नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, बोपोडी भागातील माजी नगरसेवक आनंद चंद्रकांत छाजेड यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त भाऊ पाटील रोड जे छत्रपती शिवाजी महाराज उद्यान आहे त्याच्या बाहेर या ठिकाणी बाल मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या बाल मेळाव्यामध्ये आणि आनंद छाजेड यांच्या अभिष्ट चिंतन कार्यक्रमामध्ये आता आपण सहभागी होणार आहोत.
ऑरेंज कलर का एक बॉल है आपके सामने.
आमचे सन्मान्य मित्र माननीय विनोद भाऊ रणपिसे या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक.
जनसेवक, मनाने साधा आणि वागण्यानेही साधा.
आदरणीय विनोददादा रणपिसे मित्र परिवारातर्फे आनंदजी छाजेड साहेबांचे सत्कार जो जो तसेच आमच्या पारधी तसेच आमचे मार्गदर्शक दत्ता सर सूर्यवंशी, हिताताई उपाध्याय यांच्या ठिकाणी सरचं स्वागत. तसेच आमचे औंधोड भागातील सामाजिक कार्यकर्ते हरिभाई सोनार यांच्या ठिकाणी शहरचं स्वागत.
सपनाताई छाजेड.
असे आमचे दादा या ठिकाणी आले, त्यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत.
माझ्या पतीला एक पत्नी म्हणून मी एवढ्या शुभेच्छा देऊ इच्छिते, जो अख्ख्या माझ्या बोपोडीच्या मतदारसंघासाठी चोवीस तास कार्यरत असतो. त्याला खूप खूप आयुष्य, त्यांना खूप खूप आयुष्य लाभावं. त्यामुळे ह्या दोन ओळी मी त्यांच्यासाठी गाते. तुम दिल के सिवा तुमको हमारी उम्र लग जाए, तुमको हमारी उम्र लग जाए, तुम्हें और क्या दूं मैं दिल के सिवाय, तुमको हमारी उम्र लग जाए, तुमको हमारी उम्र लग जाए. Thank you.
तुमचा हा जोडा असाच या ठिकाणी.
या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आमचे सामाजिक कार्यकर्ते माननीय विजय सरोदे या
झुंजार पाटील.
भाऊ ढोरे यांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचा सन्मान होतोय.
आज आपण इथं उपस्थित आलात त्याचं प्रमुख कारण म्हणजे आज आपल्या बोपोडी मतदारसंघाचे आणि आमचे भाग्यविधाते गुरुवर्य मार्गदर्शक कालवश चंद्रकांतजी छाजेड यांचे सुपुत्र, माजी नगरसेवक, मितभाषी व्यक्तिमत्व, उद्योजक आणि खऱ्या अर्थाने लोकांना हवा हवासा वाटणारं नेतृत्व, ते म्हणजे आमचे आनंदजी छाजेड. त्यांच्या नावातच आनंद आहे आणि खऱ्या अर्थाने ते लोकांना आनंदातून व्यक्त होत आहे. आनंद छाजेडांना मी वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो.
आज आमचे मार्गदर्शक माजी आमदार चंद्रकांतजी छाजेड यांचे चिरंजीव व आमच्या खडकी शिक्षण संस्थेचे चिटणीस आनंदजी छाजेड यांचा वाढदिवस आहे. मी त्यांना या वाढदिवसानिमित्त पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी व बोपोडी ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
आहिऱ्याच्या मागे नाही पण नाहिऱ्याच्या मागे जाणारे नेते चंद्रकांतजी छाजेड साहेब दिवंगत यांचे चिरंजीव आनंदजी छाजेड यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सर्वजण जमलात. या सर्वांच्या वतीनं अंतःकरणापासून त्यांना सदिच्छा व्यक्त करतोय. थांबतो. जय भीम, जय भारत.
आनंद भाऊ हे माझे परम मित्र आहे, त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा आमच्या भारतीय जनता पार्टी पक्ष उत्तर विभाग मंडळातर्फे.
आज आनंद साहेबांबद्दल बोलायचं म्हणलं तर ते आज तळागाळामध्ये काम करतात. गणपती उत्सव असून द्या, नंतर नवरात्र उत्सव असून द्या, या सर्वांना ते भरघोस सर्वांचे पाठीशी उभे राहून खंबीरपणे त्यांचं हे मदत करतात. दरवर्षी आम्हाला योगदान असतं आणि ते आमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभाग घेतात आणि आम्हाला त्यांचं मार्गदर्शन मिळतं. आणि असं आमचे आनंदजी छाजेड यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
खूप शुभेच्छा. आनंददादांचं मी एक नेतृत्व सांगेल की आनंददादा ही अशी व्यक्ती आहे की अगदी सगळ्यांना सांभाळून, सगळ्यांशी गोड बोलून, सगळ्यांशी प्रेमाने बोलतात, कुणाला अगदी नाराज पण करत नाही. दादांकडनं तर सगळी अपेक्षा असते लोकांना, पण दादांचा मला एकच स्वभाव आवडतो की दादा कुणालाच नाराज करत नाही आणि कुणाशी पण बोलताना अगदी मन मिळवून बोलतात. त्यामुळे दादांना खूप खूप आयुष्य लाभो आणि त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत.
मतदारसंघ उत्तर विभागाचे अध्यक्ष आनंदजी छाजेड यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आनंदनी वडिलांचं काम असेल, त्यांचं हे सर्व कर्तृत्व त्यांनी जपून ठेवण्याचं काम ह्या भागामध्ये चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. तेच वारसा पुढे नेत नेत आज ह्या शिवाजीनगर मतदारसंघामध्ये आनंद भाऊंचं एक मोठा हात आहे, कारण एक बीजेपीचं काम कसं करावं हे आनंदकडून शिकून घेतलं पाहिजे. असं व्यक्तिमत्व आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहिजे आहे, तुम्हा सर्वांना पण अपेक्षित आहे. म्हणून येणारा पुणे महानगरपालिकेचे जे नगरसेवक म्हणून त्यांना ह्यावेळेस तिकीट भेटावं हेच आपलं सर्वांचा आशीर्वाद त्यांना मिळावं आणि त्यांना तिकीट हे नक्की मिळेल हे माझी अपेक्षा आहे आणि आशीर्वाद देखील आहे.
ती शिवाजीनगर मतदारसंघ उत्तरचे अध्यक्ष आनंदजी छाजेड हे भारतीय जनता पार्टी परिवारातले अध्यक्ष असल्यागत झालेले आहेत आणि त्या म्हणजे त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा रोज केला तरी आम्हाला आनंदच आहे, कारण त्यांच्या नावात पण आनंद आहे. तरी आनंदजी छाजेड आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आजचा उत्सवमूर्ती आनंदजी छाजेड व त्यांचे सर्व मित्रपरिवार, आज आनंद छाजेड यांचा वाढदिवस साजरा होत आहे. या साजरा होण्याचं औचित्य असं आहे की पुणे महानगरपालिकेची निवडणूक पुढच्या काही कालावधीमध्ये तीन चार महिन्यामध्ये होत आहे. त्याच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी हा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. पण आनंद छाजेडबद्दल सांगायचं तर तो कायम सतत सर्वसामान्यांच्या कामासाठी व्यस्त असतो आणि अनेकांची कामं करत असतो. असा सर्वसामान्यांसाठी झटणारा कार्यकर्ता. त्यांच्या वडिलांचं योगदान या बोपडीसाठी चाळीस वर्षाचं आहे. आनंद चंद्रकांत छाजेड यांनी या भागासाठी चाळीस वर्ष योगदान दिलेलं आहे आणि त्यांच्याच विचाराचा वारसा जपण्याचं काम आनंदजी छाजेड करत आहे. येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत शंभर टक्के निवडून येतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना त्यांच्या पुढील जीवनात मी मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या माझ्या वाढदिवसाला मला प्रेम करणारे, मला जीव लावणारे सर्व माझ्या बोपोडी प्रभागातील बोपोडी प्रभागातील औंध रोड असो, बोपोडी असो, औंधगाव असो, येथील सर्व उपस्थित कार्यकर्ते, बंधू भगिनींनो आणि विशेष करून उपस्थित झालेले मी खूप खूप वाढदिवसाच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना खरं तर दोन हजार दोन ते सात मी अतिशय कमी वय असताना या बोपोडी प्रभागाचा मी नगरसेवक होतो आणि त्या पाच वर्षामध्ये जितकी काही मला चांगली कामं करता आली ती मी करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला होता. नगरसेवक असताना मी माझं कमी वय असतानाही मी खूप चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. या पोहण्याचा तलाव म्हणा, हॉकी स्टेडियम म्हणा, आपल्या बोपोडीचा ड्रेनेज ट्रीटमेंट प्लांट म्हणा, आपले विद्युत दाहिनी म्हणा, आपण अनेक गोष्टी आमचे आमदार, आपल्या भागातील आमचे वडील चंद्रकांत छाजेड यांच्या मार्गदर्शनाखाली मी करण्याचा प्रयत्न केला आणि अनेक विकास कामे आपल्या भागातून केलेली. आणि पुढच्या काळामध्ये आपल्या भागातील नगरसेवक प्रकाशभाऊ डोरे असतील, वाडेकर ताई असतील, यांनी पण अतिशय चांगले कामं या ठिकाणी केलेली आहेत. आणि हे करत असताना दोन हजार एकोणीसला आमचे मित्र सिद्धार्थ शिरोळे यांच्या आग्रहाखातीर मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर एक सर्वसामान्य कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा म्हणून काम सुरू केलं. पुढच्या काळामध्ये आमदारांना माझं काम आवडलं म्हणून त्यांनी मला मतदारसंघाचं सरचिटणीस केलं. सरचिटणीस झाल्यानंतर पुढच्या काळामध्ये मला मतदारसंघाचा अध्यक्ष केलं आणि गेल्या सहा महिन्यापूर्वी जेव्हा सगळे मतदारसंघाचे अध्यक्ष बदलले गेले त्यावेळेस मला आमदारांनी पुन्हा संधी दिली की तू चांगलं काम करतो आणि म्हणून तुला पुन्हा या ठिकाणी अध्यक्ष म्हणून तुझंच नाव आम्ही देणार आहोत आणि पुन्हा काम करण्याची पक्षाची संधी भारतीय जनता पार्टीने आणि आमदारांनी या ठिकाणी दिली. मी प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम आपल्या भागातून करत आहे आणि भारतीय जनता पार्टीचे जे काही योजना असतील, मोदीजींच्या योजना असतील, सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. लाडकी बहीण सारखी योजना आपल्या भागातून यशस्वी राबवण्यासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि हे करत असताना आमदारांचा भक्कम पाठिंबा हा माझ्या मागे आहे, त्यामुळे मला काम करण्यामध्ये उत्साह येतो आणि या उत्साहामध्ये मी आणखी चांगलं काम करू इच्छितो, एवढंच मी या ठिकाणी सांगेल. आणि असंच सहकार्य मला पुढच्या काळामध्ये मिळत राहो. आणि अजून एक सांगायचं राहिलं की एक सर्व काम करत असताना माझी पत्नी सपना छाजेड याची पण मला खूप साथ मिळते. ती प्रत्येक कामासाठी माझ्या मागे उभे राहते, मला कुठे शक्य नसेल त्या कार्यक्रम अटेंड करते आणि तिची खूप इच्छा असते की जे आपल्या परिवाराचं काम आहे, जे माझ्या वडिलांपासून चालत आलंय, ते आमचा परिवार पुढं चालत राहावं अशी तिची सुद्धा प्रामाणिकपणे इच्छा असते. तिच्या पाठिंब्यामुळे मी या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर उभा आहे आणि माझी आई असेल, माझी बहीण असेल, आमचा पूर्ण परिवार असेल, छाजेड परिवार, हे सामाजिक कामामध्ये कायम आम्ही आम्हाला काम करायला आवडतं, आम्हाला गोरगरिबांची सेवा करायला आवडतं. मला या ठिकाणी मिळो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप आभार मानून माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद.
या ठिकाणी महिला अध्यक्षा.
हार्दिक स्वागत. बेकरार हो मेरा मन काम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं ऐसी कि नाम लूं मैं किसका. नहीं नहीं ऐसा नहीं, कोई नहीं है जिसके दिल में रुक जाए.
चला.
तो वहां ए बच्ची आप इधर हो बेटा, इधर हो, इधर हो, इधर हो. अरे एक मिनट आओ, ए मुली इकडे इकडे. अच्छा आप हो बेटा, आप आओ. नीचे बैठे लाए. कल हमने उसको तुम्हारा उम्र में था, उसको कल हमने बुड्ढा बना दिया. आपको बनने का है क्या? ऐसा बनने का है? हाँ नहीं. बोलो बॉल है क्या नहीं है? बोलो सिंगल है क्या डबल है? हाँ गच्चू बैठो. हाँ अरे वो ये बैग खाली. अरे वो ए बाबा सालेन सालेन गड़बड़ मत कर. अरे ए गच्चू बैठ, कुछ है नहीं बाबा, खाली है. ऐसा पकड़ बेटा, ये ऐसा ऐसा लंबा सांप आएगा. हाँ, अरे नहीं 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 आएगा, नहीं आएगा. हमने मस्करी किया, मजाक किया बेटा. बड़े साहब ये हमारे परंपरा से मैजिक शो दिखाता है. हमारे पिताजी ने लाल बहादुर शास्त्री साहब ने शो देखा था. वो जब बॉल जाओ, ये लड़की जोर से बोल फू, इसको बोल फू. अरे नहीं आना चाहिए, आना चाहिए. आ गया बेटा, आ गया. गड़बड़ मत करने तो बुड्ढी बना दूंगा. कल एक लड़की को मैंने बुड्ढी बनाया. ऐसा इस पे ऐसा बोल फू, हाँ बराबर बोली. ऐसा बोल पू पू, हाँ पू पू. छोड़ दे, छोड़ दे बेटा, जाओ. अरे वाह वाह वाह, गया गया. अरे ये, ये बेटा उसमें हाथ डाल, हाथ डाल और बॉल निकाल कर सबको दिखाओ, सबको दिखाओ बच्चे. हाँ, अरे वाह, देखिए सर इधर का बॉल. सुन बेटा, बात मत करो बच्चे लोग. बोलो जादूगर मैं आज लड्डू खाऊंगा. मैं कभी लड्डू खाया?
जाओ, ये गया, ये अंडा ये बाबा का चड्डी में गए. हाँ हाँ, अरे देखो सर, ये अंडा देख लो, बाबा का चड्डी में गए. माइक में बोलो, इसमें कुछ है? हाथ निकालो, ये चट
पुरी भेळ आणि पाणीपुरी ठेवलेली सर्वांना या ठिकाणी भेळ पाणीपुरी चालू करा.
Hello check.
भेळ पाणी.